बातमी आहे नागपुरातून. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक दिवस अगोदर उपस्थिती नोंदविलेल्या कार्यक्रमात झालेल्या चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाला, तर अन्य 3 महिला जखमी आहेत. झालेल्या उपराजधानी Nagpur येथे सुरेश भट्ट सभागृहात ही दुर्दैवी घटना शनिवारी घडली आहे. नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाजवळ असलेले सुरेश भट्ट सभागृहात जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक दिवस अगोदरच म्हणजे शुक्रवारी भट्ट सभागृहात आयोजित कार्यक्रमासाठी याच सभागृहात आले होते आणि शनिवारी दुसऱ्याच दिवशी येथे कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं स्वयंपाकघरातील साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळपासून रांगेत असलेल्या महिलेचा दार उघडताच झालेल्या धावपळीत मृत्यू झालाय. इतरही काही महिला जखमी झाल्या असून आकडा वाढण्याची भीती वर्तवली जात आहे. यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. श्रीमती मनु तुळशीराम राजपूत वय 65 वर्ष, राहणार आशीर्वाद नगर असं मृत महिलेचं नाव आहे. आयोजक व्यवस्थापक यांच्या नियोजन शून्यपणामुळे हा प्रकार घडला असल्याचा आरोप शिवसेना महिला आघाडीतर्फे मनीषा पापडकर यांनी केला आहे.
जय महाराष्ट्र. मी सौ मनीषा पापडकर, जिल्हा प्रमुख शिवसेना Nagpur. कालच आपण 8 मार्च हा जागतिक महिला दिन संपूर्ण भारतामध्ये साजरा केला आणि आज खूप दुर्दैवी घटना आपल्या Nagpur शहरामध्ये झालेली आहे. बांधकाम कामगारासंबंधित जे काही योजना आहे शासनाच्या, त्या नागरिकांपर्यंत पोहोचावा यासाठी भाजपतर्फे suresh bhat sabhagruh इथे कार्यक्रम राबवण्यात गेलेले होते, परंतु तिथे महिलांची अफाट गर्दी झाली. कालपासूनच भरपूर प्रमाणात महिलांची संख्या वाढलेली होती, परंतु जे व्यवस्थापक आहे, जे कंत्राटदार आहे, त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे आज जी मनु तुळशीराम राजपूत आशीर्वाद नगर येथे राहणारी जी महिला आहे, या चेंगराचेंगरीमध्ये मरण पावलेली आहे आणि अनेक महिला तिथे अनकॉन्शियस आहे, त्या पण मेडिकलमध्ये येथे भरती आहे. माझ्या काही महिला कार्यकर्त्यासुद्धा तिथे भरती आहे आणि हा जो दुर्लक्षितपणा झाला आहे त्या व्यवस्थापकामुळे आणि कंत्राटदार यांनी केलेल्या दुर्लक्षपणामुळे आज या महिलांवर, गरीब महिलांवर ही परिस्थिती आलेली आहे. शासनाने ह्या ज्या मृत पावलेल्या महिला आहेत त्यांना 5 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून द्यायला पाहिजे आणि ज्या उपचार घेत आहेत त्यांनासुद्धा शासनातर्फे मदत, आर्थिक मदत झालेली पाहिजे आणि भविष्यात अशी कुठलीही घटना व्हायला नको यासाठी व्यवस्थापक आणि जे कंत्राटदार आहे यांनी सुद्धा गंभीरपणे लक्ष देऊन भविष्यात अशी कुठलीही घटना व्हायला नको याची दखल घ्यायला पाहिजे. जेव्हा suresh bhat sabhagruh हा फक्त 5000 कॅपॅसिटी असलेला सभागृह आहे आणि जेव्हा हजारोच्या संख्येत महिला येत आहे तर आपली सुद्धा जबाबदारी आहे की जे आयोजक आहेत त्यांना माहिती द्यायला पाहिजे. त्यामुळे ही घटना झालेली नसती. आज आपण बघितलं आहे की गडकरी साहेब एवढे खासदार महोत्सव घेतात, क्रीडा महोत्सव घेतात, प्रदीप शर्मा यांचा अफाट त्यावेळेस लोकसंख्या असलेल्या नुकताच एक आध्यात्मिक कार्यक्रम झालेला, परंतु अशी कुठलीही घटना आजपर्यंत आपण ऐकलेली नाही. परंतु यांच्या चुकीच्या दुर्लक्षपणामुळे आणि व्यवस्था नसलेल्या कार्यक्रमामुळे आज गरीब महिलेवर ही परिस्थिती ओढवलेली आहे. भविष्यात असा कुठलीही घटना होऊ नये यासाठीच एक वचक म्हणून कंत्राटदार आणि व्यवस्थापक यांच्यावर 302 चे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.